स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभर सुरू असलेल्या घरोघरी तिरंगा दोन हजार पंचवीस या अभियानाअंतर्गत ठाणे महापालिका मुख्यालय इथे तिरंगा प्रतिज्ञा स्वाक्षरी फलक आणि तिरंगा सेल्फी स्टँड उभारण्यात आलाय. या दोन्हीचं उद्घाटन मंगळवारी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्वाक्षरी करून तसंच छायाचित्र काढून केलं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे यांनीही या तिरंगा प्रतिज्ञा स्वाक्षरी फलकावर स्वाक्षरी केली. घरोघरी तिरंगा दोन हजार पंचवीस या अभियानात ठाणे महापालिकेतर्फे पंधरा ऑगस्टपर्यंत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आले. मॅरेथॉन स्पर्धेत तिरंगा प्रतिज्ञाही घेण्यात आली होती. तर स्वच्छता अभियान, महापालिका शाळातील विविध कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम यांचंही आयोजन करण्यात येत असल्याची माहिती यावेळेला पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली. महापालिका मुख्यालयातील तळमजल्यावर तिरंगा प्रतिज्ञा स्वाक्षरी फलक आणि तिरंगा सेल्फी स्टँड उभारण्यात आलाय. तिथे सहाय्यक संचालक नगररचना संग्राम कानडे, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, उपायुक्त जीजी गोदेपुरे, मनीष जोशी, उमेश बिरारी यांनीही तिरंगा फलकावर स्वाक्षरी केली. तसंच सेल्फी स्टँडपाशी छायाचित्र काढली. त्यांच्यासोबत उपस्थित पत्रकारांनीही तिरंगा प्रतिज्ञा स्वाक्षरी फलकावर स्वाक्षऱ्या केल्या.
या ठिकाणी सेल्फी पॉईंट देखील ठेवला.
हर घर तिरंगा याची जे संकल्पना आहे, अ, यामध्ये भारत सरकारचे निर्देश तसे तसेच राज्य सरकारची सूचनेप्रमाणे आपण साधारणतः एक ऑगस्ट पासूनच हा अभियान सुरू केलेला आहे. याचे तीन फेजेस आहेत, एक ऑगस्ट ते आठ ऑगस्ट, आठ ऑगस्ट ते बारा ऑगस्ट आणि तेरा ऑगस्ट पासून पंधरा ऑगस्ट. यामध्ये विविध जे कार्यक्रम आपल्याला हाती घ्यायचे आहे त्यामध्ये ठाणे महानगरपालिकाने खूप उत्साहाने सहभाग नोंदवला आहे. हेतू याचा एकच आहे की तिरंगेबद्दल गौरव, तिरंगेबद्दल आपला जे अभिमान आहे ते समाजचे प्रत्येक घटकापर्यंत पोहोचला पाहिजे. यामध्ये विशेषतः आपण फोकस करत आहोत शाळेचे जे स्टुडंट्स आहेत, विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्यांच्यामध्ये तिरंगेची संकल्पना, तिरंगा आपले देशाचे जे प्रतीक आहे त्याच्याबद्दल अभिमानचा बोध त्यांच्या मनात तयार करणे याच्यावर आपण खूप काम करत आहोत. आणि विविध यामध्ये उपक्रम आपण हाती घेतला आहे. आता नुकतेच आपण रविवारी अ, मॅरेथॉनचं आयोजन केला होता, तिथे आपण शिर-, तिरंगेबद्दल शपथ जे जेवढे खेळाडू होते, जेवढे धावक होते त्यांना आपण दिली.